Hello, good evening सर्वांना. तर आम्ही जातोय मुंबईला आमचे नवीन मेडिकल शॉप आणि बेबी शॉप आहे त्याच्या पर्चेसिंगसाठी. तर लहान बाळाचे खूप साऱ्या नवीन नवीन फॅन्सी आयटम आणायचे आहेत आम्हाला, त्यासाठी आम्ही जातोय मुंबईला. तर जातोय, मी जातोय, आई येते माझी, माझी ताई येते आणि जिजू येतात आणि आमचा छोटूसा दादू, दादू हाय कर, ध्रुव दादा येतोय. तर आम्ही आता चोपड्यावरून आलो जळगावला, इथून येतोय मुंबईला. नाशिकला राहू रात्रभर आणि त्याच्यानंतर सकाळी मुंबईला निघू. तर ह्या सगळ्या जर्नीमध्ये काय काय होतं काय नाही होत हे मी तुम्हाला व्लॉगमध्ये सांगतच राहील. तर कंटिन्यू हा व्लॉग बघत राहा. चलो बाय बाय. अ भो, माझी आई कशी लाजून जाते लगेच. अ भो, साडी बिडी लगेच नीट करायला लागते आई. तर ताईने आता घेतली बॅग, ताई पण येते. बापरे ध्रुव, तुझ्या वजना एवढी बॅग घेऊन जातोय तू बेटा. तर ही बॅग कोणाची आहे? हा घ्या, उचला बॅगा उचला. कोणती बॉटल? हे बघा नाडा लावताना जीजू चड्डीचा नाडा लावताय. तुम्ही ही छोटी चड्डी घालणार आहे जीजू गाडी चालवताना? ओके चला. तर आमचे गाडी जीजू चालवणार आहे, आम्ही निघतोय आता. चला बाय बाय. हे बघा जीजू, जीजू काय घेऊन चालले तुम्ही? गोदड्या, गोदड्या घेऊन चालले जीजू. अरे इकडं ए पोरग कोण राहिलं? कोण राहून गेलं इथे मागे? कोण राहिलं? चल बाबू चल चल लवकर चल. अरे शूज घालायचे का? ओके घातले गेले. चला. तर पेट्रोल पंपावर थांबलोय, खाकरा खातो आम्ही. बघू शकता हायवेला आहे, national highway 46 I think so. Bye bye.
Guys बघू शकता कुत्रमध्ये आलंय गाडीचे हालत, त्यामुळे आम्ही एका ठिकाणी थांबलोय. जीजू आणि ताई इकडे बाहेर आहे. कुत्रं जोरात ठोकलं गेलं गाडीला, गाडीचं पुरा नुकसान झालं. ध्रुव, तर आम्ही आलोय आता हॉटेलमध्ये. हॉटेल आहे, काय माहिती कुठली हॉटेल आहे. तर आम्हाला आता ट्रॅव्हल्स केली आम्ही इथून बुकिंग, कारण आमच्या गाडीला त्या डॉगने कुत्र्याने ठोकलं असल्यामुळे आम्ही ट्रॅव्हल्स केली आता इकडं काय कल्याणसाठी. तर ट्रॅव्हल्स आता रात्री 11 वाजेला आहे, तोपर्यंत म्हटलं आपण जेवण वगैरे करून घेऊया. आणि हॉटेलमध्ये देवला, देव म्हणते आपला ध्रुवला एक गर्लफ्रेंड भेटली त्याची, तो तिला पटवतोय. दीदीकडे जा, दीदीकडे आवाज आहे दीदीला. मम्मी आवाज आवाज कसा लाजतोय, कसा लाजतोय.
फायनली आमची गाडी आलेली आहे बघा. अरे यार, ही पण नाही आहे गाडी आमची. आमची गाडी आहे श्री दुर्गा ट्रॅव्हल्स. ही गणेश होती. गेल्या 2 तासापासून कमीत कमी 60-70 गाड्या गेल्या असतील. आम्ही वाट बघतोय. हे इकडं बघू शकतात, हे जीजू आमचे. गाड्या काही येत नाही आणि बुकिंग केव्हाच केलेलं आहे ऑलरेडी. इमर्जन्सीमध्ये बुकिंग केलं आम्ही. त्याचा फोन येऊन गेला, पण आता काय गाडीवाला पण येत नाहीये.
म्हणजे काय करायचंय? फोटो काढायचा आहे. ते गाडी ठोकलेला काही दुःख सुख काही नाही, तुम्हाला फोटो शूट करायचा आहे ते. वा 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 वा.
आम्ही बालमैत्रिणी भेटतो रे त्या गाडीत आले.
हो, गाडी ठोकल्याच्या निमित्ताने या बालमैत्रिणी भेटल्या आहेत. असं झालंय ते आता.
मामाकडे हाय कर, मामाला हाय. त्याला खूपच आवडून गेली होती हा. मला ठोकली.
हा मग.
त्याला कसं काय विश्वास द्यायचा? त्याच्यावर कुत्र्याचे केस पण आहेत. त्याला माणसांच्या केसांमध्ये प्रयत्न करून अशी इच्छा आहे आमची.
तर आमच्या जिजूंनी गाडी ठोकली आहे, बघू शकता तुम्ही जिजूंना.
आम्ही नाही ठोकली, सुसाईड कुत्रा होता तो मध्ये पुढचा. जर त्याला वाचवलं असतं तर आमचं नुकसान झालं असतं.
फायनली गाडी आमची आलेली आहे.
साईडला.
नाही, ही पण गाडी नाही आमची. हा, मागून येते गाडी.
दुर्गा ट्रॅव्हल्स मागे आहे ना. हा, तर गाईज बघू शकता आमची गाडी आलेली आहे, दुर्गा ट्रॅव्हल्स, श्री दुर्गा ट्रॅव्हल्स. एक 5 मिनिटात आलो. तर बॅगा घेऊन येतो आम्ही. हे बघा, सारी दुनिया दाखवा. चलो घे आई,
ती पाण्याची बॉटल ग्रीन वाली.
पुढे घेऊन घेऊ ना एक. चलो तर आम्ही काय.
तर बघू शकता आमची गाडी, नवीन गाडी केली आम्ही.
कुठे आहेत रे?
काय तसं कॅमेऱ्याला बघून हसायला का बरं लागते?
मग काय काय हे पकडतील घ्या.
शेवटची सीट आहे, जे जे तिथं कोणी बसले नसेल तिथं बसून जा.
अरे समोर कुठली टाकणार गाडी कशी वाटत आपल्याला उतरायचं कुठे गेलं का?
कशी वाटते गाडी? आता बघू ना, जिथं उतरायला तिथं उतरू.
हा, बस ना तुला.
शेवटच्या सीटवर बसा.
काय नंबर आहे आपला?
सांगतो मी. दोघं आहे, खालच्या वरचे दोघं आहे.
सगळे आपले.
4 सीट आहे आपले.
तर गाईज, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबा आणि खूप सारं प्रेम द्या. पुढच्या ब्लॉगला भेटूया. धन्यवाद. Bye bye, good night. काय.